अबोली या मालिकेच्या 13 मार्चच्या भागामध्ये गुलाबबाईची कसून चौकशी केली जाते. अंकुश म्हणतो, बोल, तुला पैशाची चणचण होती म्हणून तू इकडे बोलवून घेतलंस ना मनवाला, आणि तुझी पैशाची चणचण दूर करण्यासाठी तिलाकडून हे सगळं करून घेतलंस ना? गुलाब म्हणते, नाही, मी खरंच काही केलं नाही आहे. मग लेडी कॉन्स्टेबल गुलाबच्या एक थाडकन थोबाडीत देते आणि गुलाब पोपटासारखी बोलायला लागते, हो मीच मनवाला फोन केला होता. यावरती अंकुश म्हणतो, तुझं लोकेशन हे नाशिकचं नाही तर मुंबईचं दिसतंय, तू मुंबईमध्ये का आली होतीस, मनवाला का बोलवलंस, सगळं सगळं डिटेलमध्ये सांग, आता तुला काहीही लपवाछपवी करून उपयोग नाही आहे. असं म्हणत अंकुश आता सांगतो की अजून मार खायचा नसेल तर खरं बोल. मनवा म्हणते, मी सगळं सगळं खरं सांगते. गुलाबबाई म्हणते, मी मनवाला फोन केला होता, मनवाला फोन केला होता आणि तिला खोटंच सांगितलं, कारण मला न पैशाची चणचण होती. खरं सांगायचं तर माझा सगळा व्यवसाय बंद झाला होता. मनवा गेल्यापासून माझा व्यवसाय बंद झाला होता, माझ्याकडे कोणत्याही प्रकारचे पैसे नव्हते आणि त्यातच पैशाची खूप चणचण असल्यामुळे मग मी मनवाला फोन केला आणि तिला खोटंच सांगितलं की माझा अपघात झाला आहे आणि अपघात झाला आहे असं बोलून मी मनवाला भेटायला बोलवलं होतं आणि मनवाकडून पैशाची डिमांड करणार होते. पण मी खरं सांगू का तर मी तिला फोन केला, पण त्यानंतर ती मला भेटलीच नाही. मी तिला फोन केला, फोनवरती तिला सांगितलं की माझा ॲक्सिडेंट झाला आहे, मला तुझ्या मदतीची गरज आहे, मला सध्या कुणीच नाही आहे मदतीला, तू येशील का? तर मनवाने बिचारीने येण्याची तयारी दाखवली आणि ती म्हटली, गुलाबबाई तुम्ही काळजी करू नका, मी येते. आणि मनवा तिथून जी निघाली ती अबोलीला सांगून निघालेली असते. हे अबोलीला इथपर्यंत गोष्टी माहिती असतात, पण पुढे गोष्टी काय झाल्या हे अबोलीला कळत नसतं. मग अबोली म्हणते, मनवा तुला भेटायला नाही आली, मग कुठे गेली? गुलाबबाई म्हणते, खरंच याबद्दल मला काही माहीत नाही आहे, ती अचानक कुठे गायब झाली, अचानक अशी ती गेली तरी कुठे, या सगळ्याबद्दल मला खरंच काही माहीत नाही आहे की मनवा गेली कुठे. यावरती अंकुश म्हणतो, खोटं बोलू नकोस. आता मात्र गुलाब म्हणते, मी खरंच सांगते आहे, जे माहिती आहे ते सत्य मी तुम्हाला सांगितलं. अंकुश म्हणतो, ठीक आहे, इतक्यावरती तुझ्यावरती मी विश्वास ठेवतो, पण तू कुठेही मुंबई सोडून जाणार नाहीस, नाहीतर तुला बरोबर अद्दल घडवू. हे चालू असताना आता कॉन्स्टेबल येते, सर बाहेर एक माणूस आलाय, त्याला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत आता मात्र अंकुश बाहेर येतो. बाहेर आल्यावरती एक रिक्षावाला आलेला असतो आणि तो म्हणतो, मी न या एका एरियामध्ये चाललो होतो, त्या एरियामध्ये मला हा बटवा सापडला. यावरती आता मात्र क्रिश म्हणतो, सर हा तोच एरिया आहे जिथे आपल्याला मनवा त्या अवस्थेमध्ये सापडली होती. यावरती अंकुश म्हणतो, काय रे, या बटव्यामध्ये इतके पैसे आहेत, मग ते पैसे घेऊन तू पळून गेला असतास तरी कोणाला कळलं नसतं ना, मग ते पैसे घेऊन तू इकडे का बरं आलास? यावरती तो माणूस म्हणतो, मी जरी गरीब असलो ना तरीसुद्धा मलासुद्धा माणुसकी आहे आणि त्याच एरियामधले आदल्या रात्री एक मुलगी सापडली, एक मुलगी विचित्र अवस्थेत सापडली आणि त्याचमुळे मी हा बटवा घेऊन आलो, जेणेकरून तुम्हाला काहीतरी इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी माहिती मिळू शकेल.
आणि म्हणून मी हा बटवा घेऊन आलेलो आहे, असं म्हणत तो माणूस सांगतो, बघा तुम्हाला काही समजलं तर. अंकुश म्हणतो, ठीक आहे, अजून काही मला मदत लागली तर मी तुला नक्की बोलवेन, असं म्हणत अंकुश त्या माणसाला पाठवतो. तो माणूस गेल्यावरती अंकुश म्हणतो, या बटव्यामध्ये खूप सारे पैसे आहेत, म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. मनवा त्या माणसासोबत गेली असेल आणि तिथे तिच्यासोबत काहीतरी घडलं, तो बटवा तिकडे सापडला, याचा अर्थ त्या माणसाने मनवासोबत चुकीचं काहीतरी केलं. झटापटीमध्ये मनवाचा बटवा हा गाडीच्या बाहेर पडला आणि तो माणूस मनवाला घेऊन गेला, असं म्हणत अंकुश आता इकडे आपली थेरी मांडत असतो आणि त्या माणसाला सांगतो, तू आत्ता नाही, काहीही गरज लागली तर तुला बोलवेन, असं म्हणत त्या माणसाला तिकडून तो पाठवून देतो. अबोली म्हणते, सर म्हणजे मनवावरती जबरदस्ती झाले ना? यावरती अंकुश म्हणतो, पण अबोली इतके सारे पैसे तरी या बटव्यात आले कुठून, हा पण एक प्रश्नच आहे ना. अबोली तो बटवा बघते, त्यातले पैसे काढते आणि विचार करते, मनवाकडे इतके पैसे आले कुठून? इकडे तोपर्यंत मनवावरती उपचार चालू असणाऱ्या डॉक्टरांना नीता म्हणते, काय झालं, होईल का बरी ही? म्हणजे किती उपचार चाललेत आणि किती पैसे वेस्ट होणार आहेत? ही बरी होणार नसेल तर तसं सांगा, म्हणजे आम्ही उपचार तरी थांबवू. यावरती अबोली म्हणते, नीताताई काय बोलताय तुम्ही? अहो ती आपल्या घरची लेक आहे, ती बरी करणं आपलं कर्तव्य आहे. यावरती आता मात्र इकडे अंकुश येतो आणि नीता असू दे, काय होईल तो खर्च होऊ दे. प्रिन्स म्हणतो, जो काही खर्च होईल तो मी करायला तयार आहे. यावरती नीता म्हणते, हो हो, लंडनला तू हिच्यासाठी पैसे कमवायला गेला होतास ना, काय हिच्यावरती पैसे फुकट घालवताय, उगाचच पैसे फुकट घालवायची तुम्हाला हौस आले. अबोली म्हणते, खबरदार नीताताई, तिच्याबद्दल एक उणापुरा शब्द बोललात तर. यावरती मात्र आता नीता म्हणते, अगं तिचं ते कामच आहे, तुला काय माहिती तिच्या बटव्यामध्ये इतके पैसे कुठून आले? तुम्ही तिला पैसे दिले नाहीत, मग हे पैसे आले कुठून? हे पैसे तिने हेच काम करून मिळवलेत आणि स्वतःच्या मर्जीनेच ती गेली होती त्या माणसासोबत, असं म्हणत नीता आता पुन्हा एकदा आरोप करते. त्यावरती प्रिन्स म्हणतो, नीताताई प्लीज मनवाबद्दल काही तुम्ही बोलू नका. अंकुश म्हणतो, अबोली मला पण नीताचं म्हणणं पटतंय, म्हणजे कसं आहे ना, असं झाल्यावरती काही लोक बायकांना आपली प्रॉपर्टी समजून त्यांना हवं तसं ट्रीट करतात. कदाचित मनवा म्हणजे गुलाबबाईला पैसे हवे होते, ते पैसे मिळवण्यासाठी तिने तिचा जुना बिझनेस सुरू केला असेल, त्या माणसासोबत ती मर्जीने गेली असेल खरी, पण हे सगळं घडल्यानंतर त्या माणसाला म्हणजे काही माणसं अशी असतात की बायकांवरती आपला मालकी हक्क गाजवतात आणि या सगळ्यामध्ये त्याने मनवाला काहीतरी त्रास दिला असेल, मग झटापटीमध्ये तिचा बटवा तिकडे पडला असेल, अशी पण थेरी असू शकते. अबोली म्हणते, नाही सर, मनवा बदलली होती, तुम्ही बघत होतात ना, तिच्यामधला बदल तुम्हाला जाणवत होता ना? अंकुश म्हणतो, अबोली अशी माणसं त्यांचा ना बदल टेम्पररी पण असू शकतो, म्हणजे थोड्या वेळासाठी ती बदलली असेल, पण तिचं मूळ रूप ती सोडणार नाही. अबोली मला वाटते तू चूक करतेस तिच्यावरती विश्वास ठेवून.
अबोली म्हणते, नाही सर, माणूस बदललेला त्याच्या डोळ्यामध्ये दिसतो. मी मनवाच्या डोळ्यामध्ये बदल पाहिलेला होता, त्यामुळे मला खात्री आहे की मनवा असं काही करणार नाही. आणि जोपर्यंत मनवा शुद्धीवर येत नाही आणि ती स्वतःच्या तोंडाने काय घडले हे मला सांगत नाही ना, मी कुणावरतीही विश्वास ठेवणार नाही. अबोली आपल्या मतावरती ठाम असते की मनवा स्वतःच्या मर्जीने कोणाही सोबत गेली नव्हती, तिच्यावरती जबरदस्ती झाले आणि या सगळ्यामुळे तिची ही अवस्था झाली. आता मात्र मनवा शुद्धीवरती आल्याशिवाय हा प्रश्न काही सुटणार नसतो. अबोली सांगते, तुम्ही कोणीही तिच्यावरती संशय घेऊ नका, कारण मनवा बदलली होती या गोष्टीवरती माझा ठाम विश्वास आहे. असं म्हणत सगळ्यांच्या विरोधात जात अबोली आता मनवा शुद्धीवरती येण्याची वाट पाहत असते. अबोलीची साथ दुसरं कोणी नाही, फक्त प्रिन्स द्यायला तयार असतो, कारण राघू, रमा, इकडे अंकुशसुद्धा यांनासुद्धा ही थेरी पटलेली असते की खरंच मनवा स्वतःच्या मर्जीने गेलेली असते आणि त्यामुळे आता सगळेजण मनवाच्या विरोधात बोलत असतात. नीता तर काय सगळ्यात अग्रेसर असते. मग राघूसुद्धा या सगळ्याची साथ देत म्हणते, वहिनी तुला जे चुकीचं वाटतंय, आपल्या सगळ्यांना जे चुकीचं वाटतंय ते कदाचित मनवाला चुकीचं वाटतच नसेल ना, तिच्यासाठी ते रोजचंच आहे, त्यामुळे ती गेली असेल, तिला काही एथिक्स किंवा चुकीचं वाटत नसल्यामुळे. यावरती प्रिन्स म्हणतो, नाही, माझा मनवावरती पूर्ण विश्वास आहे, मनवा असं काही करणारच नाही. असं सगळं घरामध्ये चर्चा चालू असते. अबोली सांगत असते, या सगळ्यामध्ये तर्कवितर्क काढायची वेळ नाहीये, आपण मनवा शुद्धीवरती येण्याची वाट पाहूया आणि त्यानंतर मनवा शुद्धीवरती आल्यावरती जो कुणी गुन्हेगार आहे ते जेव्हा समजेल त्याच वेळेला गोष्टी पुढच्या होतील, तोपर्यंत खबरदार मनवावरती कुणी आरोप केले तर. अबोली ठामपणे मनवाच्या पाठीशी उभी असते. मग मात्र अबोलीची साथ देणं घरच्यांना भाग पडतं, कारण अबोली ठाम असल्यामुळे आता मात्र तिच्या विरोधात कोणीही जायला तयार नसतं किंवा अबोलीवरती सगळ्यांचा विश्वास असतो. अबोली म्हणते म्हणून मनवावरती विश्वास ठेवायला आता मात्र इकडे रमा, अंकुश तयार होतात आणि मनवा शुद्धीवरती येण्याची वाट पाहत असतात. वेळ जात असतो, मनवा हळूहळू बरी होत असते, पण अजूनही शुद्धीवरती येऊन काही सांगण्याच्या ती मनस्थितीत नसते. तेवढ्यातच गावाला गेलेल्या काकांची एंट्री होते. काका गावावरून येतात तेच आनंदामध्ये आणि ते चाळीमध्ये येतात. अबोली भेटते. अबोली, मनवा कुठे आहे? मला मनवाला भेटायचं आहे, मला मनवाला भेटायचं आहे, इतक्या दिवसानंतर खरंच मला एक बाप म्हणून तिला भेटायचं आहे, असं म्हणत काका आता खूप खुशीत असतात आणि ते ताबडतोब घरात येतात. पण आता अबोली काकांना काही सांगत नाही. काका घरात येतात, सगळ्यांना मिठाई देतात, प्रसाद देतात. ते जिकडे गेले होते तिथून आणलेला प्रसाद सगळ्यांना वाटता वाटता ते पुन्हा एकदा मनवाबद्दल विचारतात, वहिनी मनवा कुठे आहे, वहिनी मनवा कुठे आहे? पण कोणीच काही उत्तर देत नाही. मग मात्र काकांना टेन्शन येतं. काका म्हणतात, अबोली काय झालंय? मनवा कुठे आहे? बोल ना, काय झालंय? आता अबोलीला काकांना सत्य सांगण्याशिवाय पर्याय नसतो. अबोली म्हणते, काका मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तू आधी शांत हो बरं, बस खाली. तू गेल्यावरती इकडे खूप मोठी घटना घडली. म्हणजे खूप घटना घडल्यात, पण त्यातली सगळ्यात महत्त्वाची घटना ही आहे की मनवाच्या बाबतीत खूप चुकीचं झालंय. काका म्हणतात, काय काय झालंय मनवाच्या बाबतीत? मग अबोली सगळी घडलेली घटना आता माधव काकांना सांगते. माधव काका मटकन खाली बसतात. पोरीच्या सोबत इतकं काही घडलं, आपण इकडे नव्हतो. आता माधव काकांना जबरदस्त धक्का बसतो. मनवाची अवस्था समजल्यामुळे बापाला जे दुःख झालेलं असतं या सगळ्यातून आता माधव काका कसे रिॲक्ट करणार? या सगळ्याला शिंदे परिवाराला जबाबदार धरणार का? आणि खरंच मनवा शुद्धीवरती आल्यावरती भयानक सत्याचा उलगडा होणार असतो. कारण मनवा असं काही सांगणार असते की या सत्यामुळे अबोलीच नाही तर सगळे शिंदे कुटुंबावरती खूप मोठी कुऱ्हाड कोसळणार असते. आता मनवा सत्य काय सांगणार पाहणं रंजक.